नमस्कार. राज्यात आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातील मतमोजणीला, टपाली मतमोजणीला आता सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी कडक असा पोलीस बंदोबस्त आपण पाहू शकतो. विशेष टास्क फोर्स सुद्धा या ठिकाणी अवलंबलं गेलेले आहे. PI Amol Chavan यांच्या नेतृत्वाखाली आणि पोलीस अधीक्षक अग्रवाल साहेब यांच्या नेतृत्वाखाली सक्षम असं पोलीस प्रशासन या ठिकाणी आपली भूमिका बजावताना दिसत आहे. काही पोलीस बांधव अगदी भल्या पहाटेपासून या ठिकाणी आहेत. अत्यंत सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, या पद्धतीने ते कार्यरत आहेत आणि खरोखरच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे की चारही उमेदवारांचे जे काही समर्थक आहे ते चारही उमेदवारांचे समर्थक चारही बाजूंना कसे व्यवस्थित राहतील याचं चोख नियोजन या ठिकाणी PI Amol Chavan आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं केलेलं दिसतंय. काही क्षणातच टपाली मतदानाची आकडेवारी आपल्या समोर येणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की टास्क फोर्स आता मध्ये गेलेला आहे. कुठल्याही पद्धतीचा विदाऊट परमिशन इथे कोणालाही परवानगी नाहीये. चारही बाजूंनी बॅरिकेड्स लावलेले आहेत आणि एकदम सुंदर असं नियोजन पोलीस प्रशासनानं केलं आहे. त्यांना निश्चितच आपण धन्यवाद देऊया. काही क्षणातच पहिली मतमोजणी झाल्यानंतर त्याची आकडेवारी आपल्या समोर आपण घेऊन येणार आहोत. तुर्तास थांबतो.